मित्रांनो, आज हे वासरू क्वार्टर फायनलला राहिलं आणि भरपूर लांबनं ते आलेत आणि आज गुलाल लावलेला आहे कपाळी. कुठून आलाय ना, वासराचं नाव पण सांगा.
अ, वासराचं नाव तेजा डॉन.
हम्म.
अं, आम्ही शाहूवाडी तालुक्यातून धनगरडे गावातून आलोय.
हम्म.
आमचा जिल्हा कोल्हापूर.
हम्म.
आणि आज वासरू क्वार्टर राहिले टाकाटाक.
हम्म.
आणि वासरू पळतंय जो म्हणजे खालनं वर पण हाय असं पळतंय वासरू.
हम्म.
आणि कुठंतरी जरा पायऱ्याला अडचण, त्यामुळं जरा बॅड पॅच पण होतं, आजारात होता एक दोन महिने, त्यामुळं बॅड पॅच मध्ये एक दोन मैदान मार खाल्ला.
हम्म. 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 हम्म.
त्यानंतर आता आजारातनं बाहेर पडला आणि आज पहिलं मैदान त्या मैदानात क्वार्टरला उतरलाय.
हम्म.
आणि वासरू असं नाही की आज पहिल्यांदा राहिलाय क्वार्टरला, वासरू मोठं मैदानात महान भारत केसरी त्या मैदानात दोन नंबर केलाय.
हम्म. हम्म. हम्म.
परत गेल्या वर्षी आठ मैदान सलग गाडी राहिली आहे चेतकच्या न्यायची.
हम्म.
आणि आता अं, दोन महिन्यापूर्वी टिटवीवर पळालो, तिथं पण टाक क्वार्टरलाच राहिली गाडी.
हम्म. हम्म.
मग वासरू कायम गुलालात राहते.
एवढ्या लांबून तुम्ही येताय पण तो गुलाला ठेवतोय.
हो, गुलाला ठेवतोय. म्हणजे एवढ्या लांबून आलेलं काहीतरी मालकाच्या आशेनं तो दोन बोट गुलालाचे कपाल तर लावतोय.
हम्म. मग ज्यावेळेस ही कपाळाला दोन बोट गुलाल लागत असतो, ती ढाल दिसते आपल्याला, तशा ढाली भेटत असते त्या, त्यावेळेस काय डोक्यामध्ये विचार मालकाचे चालते ते?
समाधानच वाटतंय ते ढाल आणि गुलाल लागलेला. ह्या क्षेत्रात पैसा कमवायचा नाही, गुलाल गुलाल लागला, ढाल मिळाली, लय समाधान वाटते, लय सुख आहे ह्यात.
हम्म. हम्म. हम्म.
आपला बैल पळतोय, आपल्याला चार लोक विचारतात, त्यात लय समाधान वाटते.
हम्म. हम्म. हम्म.
आणि असं म्हणजे बैल स्वतःला पोहून सिद्ध पण करतोय की मी पळतोय, मालकासाठीच पळतोय.
हम्म.
एकदम गरीब घरातून आहे आपण, काही लय पैसेवाले पण नाही, फक्त तो त्याची जाणीव ठेवतोय गरीब घरातून आलोय पण आपल्या मालकाला दोन बोट गुलालाची तरी लावायची.
हम्म. हम्म. हम्म.
आणि हर मैदानात बैल राहतोय.
कुठल्या खांदी पळतोय?
दोन्ही खांदी पब्लिकनं पळतोय.
हम्म.
आज उजवीने पोहून राहिला क्वार्टर.
मग तुम्हाला अडचण येत नसेल पायऱ्याला?
अडचण भरपूर, संघर्ष करायला लागतोय. संघर्ष म्हणजे आता वासरू पळतोय असं पण नाही की चांगल्यांच्या गटातच पळतोय आपण, आपण भिवून पण अड्ड्यात खेळत नाही आलं की बाबा भिवून खेळायचं, चांगल्या गटातच पण राहतोय आपण.
हम्म. हम्म. हम्म.
संघर्ष म्हणजे आता एक नंबरातली बैल कोण देत नाहीत आणि दोन नंबरातली बैल घालायची म्हणली तर आता सध्या चाललंय ट्रेंड चाललाय वायदीचा, आणि वायदी हा प्रत्येक जण मागतोय, त्यामुळे गरीब असल्यामुळे वायदी तर आपण देऊ शकत नाही.
हम्म. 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 हम्म.
त्यामुळे कशी दोन नंबरातले बैल घालायचे आपण आणि गुलाल ठेवायचं, दोन नंबरात तीन नंबरातले बैल घालून गुलालात राहतोय.
हम्म.
आणि ज्या दिवशी तो एक नंबरातल्या बैलात पळणार त्या सगळ्या गाड्या तो धरू शकतो, हे आपल्याला गॅरंटी.
पण तुम्ही काय ना काय करून तडजोड करून गुलालात तरी राहताय.
हो, गुलालात राहतोय. गुलालात म्हणजे तो पळतोय म्हणून राहतोय.
हम्म.
आपली मेहनत पण तशी आहे.
हा.
आता संघर्षाच्या काळात कोण नाही बघा, या आम्ही आहे घरगुती आहे सगळी, बाहेरचं कोण नाही.
हम्म. हम्म.
एवढा संघर्ष करतोय, धडपडतोय, पण त्याला गुलाल ठेवतोय, तो आमची जाणीव ठेवतोय की मालक आपल्यासाठी करतोय तर आपण त्यासाठी दोन बोटं गुलालाची लावायची.
हम्म.
हे तो करतोय हर मैदानात.
त्याचं काय जाणवतंय पळण्याचं असेल किंवा स्वभाव वैशिष्ट्य काय जाणवतं?
वैशिष्ट्य म्हणजे अं, ज्या दिवशी तो घरात नाही येताना त्याने डुरकी टाकले समजली का नाही गाडीत गुलाल ठेवणार, हे वैशिष्ट्य त्याचं आहेच.
हम्म. आता माप बघितलं तर बारीक आहे, पण अं, कार्य मोठं आहे त्याचं म्हणायला लागेल.
हो, कार्य मोठं आहे त्याचं, असं वाटणार पण नाही हो दुसरा आहे म्हणून. आता आम्हाला आद्यता काय विचारतात सगळी, पण त्याची गती आहे का नाही असं एकदम अं, खालनं शेवट पण हा असं पळतो, असं पण नाही की बाबा कमी जास्त पळायचं, त्या डोक्यात काहीच नसतं.
बरोबर.
एकदा सुटला म्हणला का नाही की निकाल रेष कधी येईल तिथं हा असाच पळतो.
हम्म. मित्रांनो बघा, जसं दिसतं तसं नसतं, ही मराठीतली म्हण आहे, तसं त्याला ती शोभती म्हण, कारण दिसाय बारीक आहे पण त्याचं पळ भरपूर आहे. छोटा पॅकेट बडा धमाका आपण त्याला म्हणूया. छोटा पॅकेट बडा धमाका त्याला म्हणलं पाहिजे, कारण दिसाय बारका पण स्पीड भरपूर.
हो, स्पीड भरपूर, सहजासहज कासरा टाकूच देत नाही बैलासनी, फुल स्पीड दोन्ही खांदे नाही.
हम्म. हम्म.
फक्त संघर्ष करायला लागतो पैऱ्याला, आणि एक नंबरातल्या लोकांनी गरिबांना पण पैरे द्या पाहिजेत, कारण गरिबाचे बैल पळतात.
हम्म.
आता हे क्षेत्र चाललंय गरिबांमुळे चाललंय, कारण दहा नंबराची बैल दहा रोज आणून पहिली एक नंबर तीच करणार.
हम्म. हम्म.
जेव्हा आमच्यासारखा गरीब शेतकरी येणार तिथं गाडी टाकणार, तेव्हा अड्डे शोभा वाढवणार, शंभर रुपये गाडी होणार, तेव्हा लोकांना बघायला पण चांगलं वाटणार आणि बैल पण गरिबाचे राहतात.
बरोबर. हं.
फक्त पैरं कुठेतरी द्या पाहिजेत, भले एक नंबरातले नाही दोन नंबरातले पैसे त्यांना देवावा. आता आम्ही फोन केला पैऱ्याला तर आम्हाला काय म्हणणार, आम्ही म्हणतोय असं असं राहिले वासरू, हो करूया हे करूया. आता सध्या क्षेत्रात ड्रायव्हर पण बसत नाहीत गाडी, म्हणजे आता काल पुसेगावचीच गोष्ट आहे, जरा ड्रायव्हर पण बसला नाही, मग चिम्या ड्रायव्हर बसला गाडी.
हम्म. हम्म.
ड्रायव्हर लोक पण गरीब लोकांना जरा हे आता नाव घ्यायचं नाही, हिलकावून द्यायला लागले ते.
मित्रांनो बघा, एवढा संघर्ष करायला लागतोय आणि त्या संघर्षातून गुलाल मिळतो, त्यावेळेस मालकाच्या काय भावना असतील आणि काय आनंद असेल तो आता समोर आहे आपल्या सोबत. मग आता तो तर पळतोय आणि गुलाल पण करतोय, मग जाणून घेतोय मालकाच्या भावना जाणतोय आणि जीवाचं रान करून निकाल घेतोय.
हो, मा मालका भावना जाणतोय, म्हणजे आम्ही चोवीस तास त्याच्याकडेच असतोय, आम्ही कुठं बाहेर पण नाही, त्याच्याजवळ असतोय.
हम्म. हम्म.
पण त्याची जी मेहनत घेतोय आम्ही त्याच्या मागं, त्याची जी सेवा करतोय, त्याची जाणीव ठेवतोय की कुठेतरी मालकाला आपला गुलाल देऊन त्याचं समाधान करावं, आपल्या मालकाचं नाव करावं, हे जाणीव ठेवतोय.
हम्म. हम्म. मग कॉन्टॅक्ट नंबर कोणाचा देचाल पायऱ्याला?
पायऱ्याला कॉन्टॅक्ट नंबर आता नियोजन बऱ्यापैकी आम्हीच करतो.
हम्म.
तो कॉन्टॅक्ट नंबर घ्या की पंच्याण्णव एकोणतीस चव्वेचाळीस त्र्याऐंशी एकाहत्तर.
तुमचं नाव सांगा आणि पुन्हा एकदा कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
माझं नाव फैजल डांगे, माझा कॉन्टॅक्ट नंबर पंच्याण्णव एकोणतीस चव्वेचाळीस त्र्याऐंशी एकाहत्तर.
आणि कसा पायरा आता पाहिजे आहे तुम्हाला?
आता पैरा आता अपेक्षा पण कसं एक नंबराची बैल मिळतील म्हणून, दोन नंबराची बैल आपल्या वासराला म्हणजे पुरणारी बैल असली का नाही की आम्ही शंभर टक्के अड्ड्यात राहू शकतो, हे आपल्या वासरावर गॅरंटी.
हम्म.
आता फक्त काय लोकांना दाखवून द्यायचं असतं की आपला बैल पळतो, असं पण नाही की तो पळत नाही, तो स्वतः दाखवून देतो की मी पळतोय, मी कुठं तरी पैऱ्यात गणतोय, माझ्या मालकाला अपयश पैऱ्या कुठे मिळतंय, त्यामुळे त्याला पैरा मिळावं आणि तो शंभर टक्के गाडी गुलाल ठेवू. म्हणजे सुरशाभाऊ कंदूरकर आहेत ना सुट्टी मेकर, त्यांनी पैरा जुळवून आणला आणि पैरा जुळवून आणला जे गाडीवर बसला, जो आता परवाच पुसेगावमध्ये हिंद केसरी झालाय आणि गोर गरिबांचा ड्रायव्हर म्हणून त्याला ओळखला जातो, भैया ड्रायव्हर बांबोड्याचा, तो आपल्या गाडीवर बसला आणि गाडी आज गुलालाच पात्र केली. आणि विशेष म्हणजे त्या भैया ड्रायव्हरचा आभार मानायचा असा आहे की जेव्हा जेव्हा भैयाला फोन केलाय, भैया गाडी हाणायची आहे, कधीच भैया तोंडात नाही हा शब्द आला की हो हाणूया शेट गाडी. आणि जेव्हा जेव्हा भैया गाडीवर बसलाय आजपर्यंत, ज्या ज्या दिवशी भैया गाडी होती त्या दिवशी ब-, ब-, आमचा वासरू गुलालात आहे. आणि ह्या माध्यमातून भैयाला एवढंच बोलायचं आहे की खरंच आज हिंद केसरी झालाय भैया ड्रायव्हर, पण कधी त्यानं गोरगरिबाच्या गाडीला नाही हा शब्द कधी वापरला नाही आणि सर्वांच्या आशीर्वादानं भैया ड्रायव्हर आज हिंद केसरी झाला. त्याचा आभार मानतोय या बाईटच्या माध्यमातून की खरंच असं गोरगरिबांना सपोर्ट करा ड्रायव्हर लोकांनी पण, कारण मोठी ड्रायव्हर लोक बसत नाहीत गरिबांच्या गाडीवर. आता भैया ड्रायव्हर आहे, नरसिंहपूरचा चिम्या ड्रायव्हर आहे, ही पोरं अशी आहेत का नाही, आणि आहे ड्रायव्हर ती गरिबांच्या गाडीवर जाणून बसते ती, की त्यांना पण जाणीव आहे गरिबाची, की ती पण संघर्ष करून वर गेल्यात. आता भैया ड्रायव्हर एक नंबरात गेला, त्यानं पण संघर्ष केलाय एक नंबरात जायला, पुसेगावचा गुलाल घ्यायला, वडकीचा गुलाल घ्यायला, गरीब घरातलं ते पण पोरगा आहे, पण आता सध्याला टॉपला गाडी हाणणार येत्या काळात जी एक नंबर ड्रायव्हर आहेत ना तसा भैया ड्रायव्हर होणार येत्या काळात. आणि सुरेशभाऊ कंदूरकरांचा आभार मानायचा, कारण जेव्हा जेव्हा त्यांनी पैरा केला तेव्हा तेव्हा गाडी गुलालात राहिली. तसं गोरेगावचं गणेश भाऊ पण आहेत आमचं पैरा करतात, ती पण लोक आपल्याला सपोर्ट चांगला करते. ते आम्ही एवढ्या लांब नाही येतोय, आता आमची सध्या ओळख नाही या क्षेत्रात, पण बऱ्यापैकी गणेश भाऊ आहेत गोरेगावचं, सुरेश भाऊ आहेत, अशी लोक आहेत ज्यांनी तू पैरा करते ती आणि वासरू कुठेतरी उजेडात आणण्याचा प्रयत्न करते. त्यांचा या बाईटच्या माध्यमातून धन्यवाद मानायचा आहे.
मित्रांनो बघा, अशी लोक सपोर्टला असते ते, त्यामुळंच असं यश भेटत असतं. आणि त्यांनी भैया ड्रायव्हरांचं नाव घेतलं, त्यांच्या मनाचा मोठेपणा आहे. त्यांना शुभेच्छा करूया की असंच ड्रायव्हर त्यांच्या गाडीवर कायम बसत राहतील आणि गुलाल करत राहतील. धन्यवाद.